वसई विरार शहर महानगरपालिकेच्या निवडणुका येत्या जानेवारी किंवा डिसेंबरमध्ये होऊ शकतात आणि सर्वच पक्षांनी राजकीय तयारी केलेली आहे. तर तिकडे दुसरीकडे वसई विरार शहर महानगरपालिकेवर आमचाच महापौर बसणार असा, महायुतीचाच महापौर बसणार असे ठोस आश्वासन किंवा ठोस दावा जो आहे आमदार Pratap SarnaiK यांनी केलेला आहे. आज लोकदरबार त्यांनी आयोजित केला होता आणि या लोकदरबारात 350हून अधिक लोक जे हजर झाले होते आणि हे इलेक्शनची एक नांदीच म्हणावी लागेल. त्यामुळे येत्या काळामध्ये लोकांच्या माध्यमातून किंवा लोकांच्या तक्रारी सोडवण्याच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या मनामनात बसू आणि वसई विरार परिसरामध्ये पुन्हा एकदा आमचा महायुतीचाच महापौर बसेल असा ठोस जो आहे की दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता एकीकडे 35 वर्षापासून बहुजन विकास आघाडीची सत्ता वसई विरार परिसरामध्ये आहे आणि या सत्तेला महायुती कशा प्रकारे आव्हान देणार ते देखील पाहावं लागणार आहे. आपला महापौर कसा बसणार यावर जे मंत्री Pratap SarnaiK यांनी काय सांगितलं आपण ऐकूयात.
रस्सीखेच सुरू आहे आणि श्रेयवादाची लढाई सुरू आहे, असं सुद्धा विरोधकांचा आरोप होतोय.
बिलकुल काही रस्सीखेच नाही, आमची युती अभेद्य आहे आणि ह्या वसई विरार महापालिकेमध्ये महायुतीचाच महापौर बसेल. तुम्ही काही काळजी करू नका. गेल्या अनेक वर्षापासून महायुती जी आहे ती राज्यामध्ये काम करते. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलंय, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारनं काम केलं आणि वसई विरारमध्ये सुद्धा महायुतीचाच महापौर बसेल यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत.
तर आजच्या लोकदरबाराला शिवसेना UBT गटाकडून आपले लोकदरबार सुरू असताना विरोध.
विरोध करून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.
त्यांना आम्ही दुसरं काही कामच ठेवलेलं नाही, त्यांना सगळीकडे हेच सांगितलेलं आहे. आम्ही त्यांचे भगवे झेंडे आमच्याकडे आहेत आणि त्यांना काळे झेंडे दिलेले आहेत. जिकडे जिकडे कुठे कुठे काही चांगली कामं होत असतील त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवण्याच्या सूचना त्यांना मीच केलेल्या आहेत, त्यामुळे ते आले होते.